नीलम गोऱ्हे यांनी वक्तव्य केलं तेही Uddhav Thackeray यांच्या संदर्भात आणि त्या वक्तव्याचे आता पडसाद उमटताना दिसत आहेत. नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याची नितेश राणेंकडून पाठराखण करण्यात आली आहे. नीलम गोऱ्हे जे बोलल्या ते खरं आहे असं नितेश राणे म्हणतायत. Uddhav ठाकरेंची असंख्य बिलं शिंदेंनी भागवली आहेत. गोऱ्हे जे बोलल्या ते मातोश्रीवरच्या वहिनींना झोंबलं असल्याचंही नितेश राणे म्हणाले.
हे जे शिवसेनेचा इतिहास ज्यांना ज्यांना माहिती आहे, मग ते आदरणीय राणे साहेब असतील, आदरणीय Eknath Shinde साहेब असतील, हे जुने शिवसैनिक आहेत, त्या प्रत्येकाला माहिती आहे की नीलम गोऱ्हे काही जे बोलले ते सत्यच आहे. म्हणून Eknath Shinde साहेबांनी पाठराखण करायलाच पाहिजे, कारण त्यांना सत्य आहे, माहिती आहे. तर Uddhav ठाकरेची असंख्य बिलं Eknath Shinde साहेबांनी पण भागवलेली आहेत. मी पुरावे सकट द्यायला तयार आहे ना आम्ही. म्हणून नीलम गोऱ्हे काही ज्या बोलल्या ते काही वाईट बोललं नाही, फक्त मातोश्रीच्या वहिनीने ते झोंबलं कारण ते सत्य होतं.